नमस्कार बाळा, आता हे शब्द ऐकतोयस ना, तीच वेळ तुझ्यासाठी ठरलेली आहे. कारण प्रत्येकाला हा संदेश ऐकायला मिळत नाही आणि ज्याला मिळतो त्याचं आयुष्य तसंच राहत नाही. आजची रात्र साधी रात्र नाही बाळा. ही रात्र म्हणजे देव आणि माणसामधली सीमारेषा पुसली जाण्याची वेळ आहे. ही रात्र म्हणजे थांबलेल्या नशिबाला हालचाल मिळण्याची वेळ आहे. आणि म्हणूनच स्वामी म्हणतात, चुकून पण दुर्लक्ष करू नकोस. तुला वाटत असेल मी तर रोजच ऐकतो असे संदेश, काहीच बदलत नाही. पण बाळा, बदल जेव्हा सुरू होतो तेव्हा तो आधी आतून सुरू होतो, बाहेर दिसायला वेळ लागतो. आजपर्यंत तू खूप सहन केलं आहेस. लोकांनी तुला गृहीत धरलं, आपल्या माणसांनीच तुला समजून घेतलं नाही. तू देवाला हाक मारलीस, पण उत्तर उशिरा मिळाल्यासारखं वाटलं. पण स्वामी म्हणतात, मी उशिरा येत नाही बाळा, मी तुला तयार झाल्यावरच भेटतो. आजची रात्र म्हणजे तीच तयारी पूर्ण होण्याची वेळ आहे. भाग्य म्हणजे नेमकं काय बाळा? एक गैरसमज दूर करूया. भाग्य म्हणजे लॉटरी, पैसा, चमत्कार नव्हे. भाग्य म्हणजे तुझ्या आयुष्याची दिशा बदलणारी एक शांत पण निर्णायक घटना. आजची रात्र तुझ्या आयुष्यात विचारांची दिशा बदलेल, निर्णयांची धार बदलेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुझ्या सहनशक्तीचं रूपांतर शक्तीत करेल. स्वामी समर्थ म्हणतात, जो थकतो तो हरत नाही बाळा, जो हार मानतो तो हरतो. आणि तू अजून हार मानलेली नाहीस, म्हणूनच हा संदेश तुझ्यापर्यंत पोहोचला आहे. रात्रीच का बदल घडतो? कारण बाळा, रात्र ही सत्याची वेळ असते. दिवसा आपण जगाला दाखवतो ते चेहरे, पण रात्री आपण स्वतःसमोर उघडे पडतो. रात्री मन विचार करतं, डोळे पाणावतात आणि आत्मा प्रश्न विचारतो, माझंच असं का? मी काय चूक केली? देव मला पाहतोय का? आणि त्याच क्षणी स्वामी जवळ येतात. ते आवाज करत नाहीत, ते चमत्कार दाखवत नाहीत, ते फक्त मनावर हात ठेवतात. आज जर तुला अचानक शांत वाटत असेल, किंवा नकळत डोळ्यात पाणी आलं असेल, किंवा स्वामींचं नाव आपोआप ओठांवर आलं असेल, तर समज बाळा, कृपेची सुरुवात झाली आहे. दुर्लक्ष करू नकोस. याचा अर्थ स्वामी जेव्हा म्हणतात चुकून पण दुर्लक्ष करू नकोस, तेव्हा त्यांचा अर्थ असा असतो, आज मनात आलेला चांगला विचार दाबू नकोस, आज मिळालेली अंतःप्रेरणा टाळू नकोस, आज वाटलेली श्रद्धा उद्यापर्यंत ढकलू नकोस. कारण अनेक वेळा देव एकदाच दार ठोठावतो. आवाज हलका असतो पण अर्थ खोल असतो. आज झोपण्याआधी एकच कृती बाळा, आज काही मोठं करायची गरज नाही, फक्त हे कर. झोपण्याआधी डोळे बंद कर, मन शांत कर आणि मनातल्या मनात एवढंच म्हण, स्वामी, मी प्रयत्न करून थकलोय, आता तूच मार्ग दाखव. बस, यापेक्षा मोठी प्रार्थना नसते. बाळा, आजची रात्र तुझं आयुष्य बदलू शकते. कारण देव तेव्हाच हस्तक्षेप करतो जेव्हा माणूस पूर्णपणे प्रामाणिक होतो. तुझ्या आयुष्यात असा क्षण आला आहे का, जेव्हा सगळं संपल्यासारखं वाटत असतानाच स्वामींनी तुला आतून सावरलं? जर आला असेल तर कमेंटमध्ये स्वामी समर्थ लिही आणि हा संदेश त्या भक्तापर्यंत पोहोचव जो आज रात्री खूप एकटा आहे. आजची रात्र भाग्य ठरवते, कारण इथेच परीक्षा संपते. बाळा, एक सत्य लक्षात ठेव, देव कधीच माणसाला अचानक सुख देत नाही.
तो आधी माणसाची मर्यादा संपवतो, कारण मर्यादा संपल्या की कृपेची सुरुवात होते. आजपर्यंत तुझ्या आयुष्यात जे काही घडलं, अपमान, अडथळे, आर्थिक ताण, नात्यांमधली तुटलेली दोरी, हे सगळं शिक्षेसाठी नव्हतं बाळा, हे तयार करण्यासाठी होतं. स्वामी समर्थ म्हणतात, ज्या लोखंडाला तलवार व्हायचं असतं त्याला अग्नीतून जावंच लागतं. परीक्षा संपते तेव्हा माणूस काय अनुभवतो? बाळा, लक्ष दे. जेव्हा परीक्षा संपायला येते तेव्हा माणसाला असं वाटतं, आता काहीच उरलेलं नाही. प्रार्थना कोरड्या वाटतात, देवावरचा विश्वास डगमगतो आणि सगळ्यात भयानक म्हणजे माझं आयुष्य असंच राहणार ही भावना येते. आणि ह्याच क्षणी स्वामी हस्तक्षेप करतात, कारण स्वामी म्हणतात, आता हा बाळा मोडणार नाही, आता याला उभं करायला हरकत नाही. आजची रात्र वेगळी का आहे? बाळा, प्रत्येक रात्र सारखी नसते. काही रात्री फक्त झोपण्यासाठी असतात, पण काही रात्री जागवण्यासाठी असतात. आजची रात्र तुझ्या जुन्या कर्मांचा हिशोब बंद करते, तुझ्या वेदनांना अर्थ देते आणि तुझ्या आयुष्याला नवीन दिशा देते. आज जर तुला अचानक जुने प्रसंग आठवत असतील, किंवा मन खूप जड झालं असेल, किंवा कारण नसताना डोळे भरून येत असतील, तर समज बाळा, आतून काहीतरी बदलत आहे. नशीब बदलतं तेव्हा बाहेर गोंधळ नसतो. लोकांना वाटतं नशीब बदललं म्हणजे मोठा चमत्कार होईल, आवाज होतील, लोक पाहतील, आनंदाचा जल्लोष होईल. पण सत्य वेगळं आहे बाळा. नशीब बदलतं तेव्हा शांतता येते, मन हलकं होतं, निर्णय स्पष्ट होतात आणि काहीतरी ठीक होईल ही भावना जन्माला येते. ही भावना स्वतःची नसते, ती स्वामींची सही असते. स्वामी संकेत कसे देतात? बाळा, स्वामी थेट समोर येत नाहीत, ते संकेत देतात. एखादा संदेश वारंवार दिसतो, एखादं वाक्य मनाला भिडतं, एखादं जुने गाणं अचानक आठवतं, किंवा कोणीतरी नकळत योग्य शब्द बोलतो आणि तू म्हणतोस, हे अगदी माझ्यासाठीच होतं. हो बाळा, ते तुझ्यासाठीच असतं. आज दुर्लक्ष केलंस तर काय होईल? स्वामी रागावत नाहीत, पण ते थांबतात. आज तू दुर्लक्ष केलंस तर तुला पुन्हा संधी मिळेल, पण वाट अधिक कठीण होईल. म्हणूनच स्वामी सांगतात, चुकून पण दुर्लक्ष करू नकोस, कारण कृपा परत येते, पण विलंबाची किंमत द्यावी लागते. आजची एक शांत साधना. बाळा, आज मोठी पूजा नको, फक्त हे कर. रात्री झोपण्याआधी दिवा किंवा मोबाईलची टॉर्च लाव, स्वामींच्या नावाचा एक जप कर आणि मनात म्हण, स्वामी, माझ्या आयुष्यात जे अडकलं आहे ते तूच सोडव. इतकं केलंस तरी पुरेसं आहे. बाळा, तू खूप सहन केलंस, आता पाहणाऱ्यांची पाळी आहे. आजपर्यंत तुझ्या आयुष्यात अशी रात्र आली आहे का, जिच्यानंतर तू आतून बदललेला जाणवला? कमेंटमध्ये स्वामी समर्थ लिही आणि हा संदेश त्या भक्ताला पाठव जो आज अजूनही उत्तरांची वाट पाहतोय.
स्वामी कृपा कशी उतरते आणि आयुष्य अचानक कसं वळण घेतं? बाळा, एक गूढ सत्य सांगतो. स्वामी कृपा कधीही गोंगाट करून येत नाही. ती दबक्या पावलांनी येते आणि आतून माणसाला हलवून ठेवते. अनेक भक्त विचारतात, स्वामी कृपा झाली हे कसं ओळखायचं? बाळा, कृपा ओळखायची नसते, कृपा अनुभवायची असते. कृपा उतरायला आधी काय घडतं? कृपा येण्याआधी आयुष्य एकदम विस्कळीत झाल्यासारखं वाटतं. अचानक काही लोक दूर जातात, जुन्या सवयी तुटतात, काही निर्णय घ्यावे लागतात आणि मन म्हणतं, हे मी नाही. पण स्वामी म्हणतात, जुना देह काढल्याशिवाय नवं वस्त्र कसं घालणार? ही तुटणं म्हणजे नुकसान नाही बाळा, ही बदलाची सुरुवात आहे. स्वामी कृपा अचानक का वाटते? कारण ती आतून सुरू झालेली असते. आपल्याला दिसते ती शेवटची पायरी. बाळा, बी जमिनीत पडल्यावर तो लगेच झाड होत नाही. खूप काही आत घडतं तेव्हा कुठेवर अंकुर फुटतो. तुझ्या आयुष्यातही जेव्हा अचानक गोष्टी जुळायला लागतात तेव्हा लक्षात ठेव, हे अचानक नाही, हे तयारीचं फळ आहे. भक्तांचे गूढ अनुभव. अनेक भक्त सांगतात, स्वामी, मी काही मागितलंच नव्हतं, फक्त शरण गेलो होतो आणि तेव्हाच अडकलेलं काम सुटतं, योग्य माणूस भेटतो, नोकरी, पैसा, आधार मिळतो किंवा मनात स्थैर्य येतं. स्वामी समर्थ म्हणतात, जे मागत नाहीत त्यांना देताना मला आनंद होतो. रात्रीच का स्वामी स्वप्नात येतात? बाळा, स्वप्न ही आत्म्याची भाषा आहे. दिवसा मन बोलतं, रात्री आत्मा. म्हणूनच स्वामी अनेक भक्तांना स्वप्नात दर्शन देतात. ते शब्द बोलत नाहीत, पण अर्थ देऊन जातात. जर कधी स्वप्नात स्वामी शांत दिसले किंवा काही न सांगता पाहिलं किंवा फक्त जवळ उभे होते, तर समज उत्तर मिळालं आहे. स्वतः बदल जाणवू लागतो. कृपा उतरली की माणूस वेगळा होतो, कमी बोलतो, कमी रागावतो, जास्त सहन करतो आणि देवावर विश्वास वाढतो. लोक म्हणतात, तू बदललास, आणि तू म्हणतोस, मला फक्त शांत वाटतं. हीच खरी कृपा आहे बाळा. स्वामींची परीक्षा का लागते? कारण स्वामी कमजोरांवर कृपा करत नाहीत, ते तयार माणसांवर कृपा करतात. परीक्षा म्हणजे त्रास नाही बाळा, ती पात्रतेची चाचणी असते. स्वामी म्हणतात, जे माझ्या नावावर तग धरतात त्यांना मी कधी सोडत नाही. आजची अंतिम साधना. बाळा, आजपासून सात दिवस एकच गोष्ट कर. दररोज स्वामींचं नाव घे आणि मनात म्हण, स्वामी, मी माझं केलं, आता तू पाह. काहीही मागू नकोस, फक्त शरण जा. बाळा, कृपा आली की आयुष्य बदलत नाही, तू बदलतोस आणि मग आयुष्य आपोआप बदलतं. तुला कधी असं जाणवलं आहे का की काहीतरी तुटलं आणि त्याचवेळी तू आतून अधिक मजबूत झालास? कमेंटमध्ये स्वामी समर्थ लिही आणि हा संदेश त्या भक्ताला पाठव जो अजूनही उत्तर शोधतोय. नशीब बदलल्यानंतर काय काळजी घ्यावी, कृपा टिकवण्यासाठी काय करावं आणि कोणत्या चुका टाळाव्यात? नशीब वळल्यानंतर काय करावं आणि कोणत्या चुका टाळाव्यात?
बाळा, स्वामी कृपा झाली की माणसाचं आयुष्य एका वळणावर येतं. पण लक्षात ठेव, हे वळण शेवट नाही, ही सुरुवात असते. अनेक भक्त इथेच चुकतात. पहिली चूक, आता सगळं ठीक झालं असा भ्रम. बाळा, जेव्हा अडचणी कमी होतात, मन शांत होतं, काममार्गी लागतात, तेव्हा मन म्हणतं, आता स्वामींची गरज नाही. इथूनच घसरण सुरू होते. स्वामी समर्थ म्हणतात, ज्याला मी उभं केलं तो मला विसरला तर मी फक्त पाहतो. स्वामी शिक्षा करत नाहीत, ते संरक्षण मागे घेतात. दुसरी चूक, अहंकार. कृपा आली की लोक कौतुक करतात, यश मिळतं, लोक सल्ला विचारतात आणि हळूच मनात येतं, मीच केलं सगळं. बाळा, हा विचार आला की समज, कृपा धोक्यात आली आहे. स्वामी म्हणतात, जिथे मी आहे तिथे मी ला जागा नाही. तिसरी चूक, नकारात्मक संगत. कृपा झाल्यावर तुझा प्रकाश वाढतो आणि अंधार अस्वस्थ होतो. म्हणून नकारात्मक लोक तुला कमी लेखतील, तुझ्या श्रद्धेची खिल्ली उडवतील. बाळा, सगळ्यांना समजावण्याच्या भानगडीत पडू नकोस. मौन राखणं ही सुद्धा साधना आहे. कृपा टिकवण्यासाठी तीन गोष्टी स्वामी साध सांगतात. एक, कृतज्ञता. दररोज मनात म्हणा, स्वामी धन्यवाद. काही मागू नकोस, फक्त मान्य कर. दोन, सातत्य. मोठ्या पूजा नकोत, नियमित नाव पुरेसं आहे. तीन, नम्रता. लोकांसोबत सौम्य राहा, कारण स्वामी तिथेच असतात जिथे नम्रता असते. बदल बाहेर नको, आत हवा. कृपा टिकवायची असेल तर दाखवण्याची गरज नाही. मोठे शब्द नको, दिखावा नको, अध्यात्माचा व्यापार नको. स्वामी दिसणाऱ्या भक्तांपेक्षा खऱ्या भक्तांवर खुश होतात. स्वामी कधी दूर जातात हे लक्षात ठेव बाळा. स्वामी कधीच अचानक सोडून जात नाहीत. ते आधी संकेत देतात, मन अस्वस्थ करतात, आनंद कमी होतो. पण जर तरीही माणूस बदलला नाही तर स्वामी शांत होतात. रोजची एक छोटी साधना. बाळा, दररोज रात्री दोन मिनिटे शांत बस आणि स्वतःला विचार, आज मी स्वामींना आनंद देईल असं वागलो का? जर उत्तर हो असेल, झोप शांत लागेल. बाळा, कृपा म्हणजे संरक्षण आहे आणि संरक्षण टिकवायचं असेल तर शरणागतपणा जप. आज तुला वाटतं का की स्वामींनी तुला वाचवलं, पण तू त्यांच्यापासून थोडा दूर गेलास? जर वाटत असेल तर आजच मनात माफी माग. कमेंटमध्ये स्वामी समर्थ लिही आणि हा संदेश त्या भक्ताला पाठव जो कृपा गमावण्याच्या उंबरठ्यावर आहे. स्वामी कृपा असताना दिसणारी चिन्ह आणि कृपा कमी होत असल्याचे गुप्त संकेत. बाळा, स्वामी कृपा असते तेव्हा आयुष्य झगमगत नाही, आयुष्य स्थिर होतं आणि कृपा कमी होते तेव्हा मोठे हादरे येत नाहीत, लहान अस्वस्थता वाढते. हे ओळखणं खूप महत्त्वाचं आहे. स्वामी कृपा असताना दिसणारी सात चिन्ह. बाळा, ही चिन्ह बघ आणि प्रामाणिकपणे स्वतःला विचार. एक, कारण नसताना मन शांत राहणं. सगळं परफेक्ट नसतानाही मन म्हणतं होईल. ही भावना तुझी नाही, ही स्वामींची उपस्थिती आहे. दोन, अडचण आली तरी भीती न वाटणं. पूर्वी तू घाबरायचास, आता विचार करतोस. भीती कमी होते, विश्वास वाढतो. हे कृपेचं मोठं लक्षण आहे. तीन, चुकीच्या गोष्टी आपोआप सुटतात.
काही सवयी, काही लोक, काही विचार तू प्रयत्न करत नाहीस, ते आपोआप दूर जातात. स्वामी सफाई करतात बाळा. चार, योग्य वेळेला योग्य माणसं भेटणं. न मागता मदत मिळते, अडकलेल्या ठिकाणी मार्ग दिसतो. हा योगायोग नाही, ही योजना आहे. पाच, प्रार्थनेत आंतरिक समाधान. मोठ्या मंत्रांची गरज नाही, फक्त नाव घेतल्यावर मन हलकं होतं. हे शब्दांचं नाही, नात्याचं लक्षण आहे. सहा, अहंकार कमी होणं. यश मिळालं तरी मन नम्र राहतं, कारण आतून कळतं, हे माझं नाही. सात, दुःखालाही अर्थ वाटू लागतो. वेदना राहत नाही असं नाही, पण त्याला विरोध राहत नाही. स्वामी म्हणतात, समज आली की त्रास संपतो. कृपा कमी होत असल्याचे सात सूक्ष्म संकेत. बाळा, हे संकेत भीतीदायक नाहीत, ते इशारे आहेत. वेळीच ओळखले तर सगळं वाचतं. एक, प्रार्थनेचा कंटाळा. नाव घ्यायला जड वाटतं, देव आठवत नाही. ही थकवा नाही, ही दुराव्याची सुरुवात आहे. दोन, चिडचिड वाढणं. लहान गोष्टी मोठ्या वाटतात, लोक सहन होत नाहीत, मनाचं संतुलन ढासळतं. तीन, अहंकार सूक्ष्म स्वरूपात येतो. मीच योग्य, माझंच बरोबर, हा मोठा धोका आहे बाळा. चार, नकारात्मक विचार वाढतात. संशय, भीती, तुलना, हे सगळं मन व्यापतं. पाच, मिळालेलं समाधान कमी होणं. सगळं असूनही अपूर्णता जाणवते. हीच कृपा दूर जात असल्याची घंटा आहे. सहा, चुकीच्या लोकांकडे ओढ. जे खाली खेचतात त्यांच्याजवळ बसावंसं वाटतं. संगत बदलते तर गती बदलते. सात, स्वामींचा संदेश ऐकूनही हालचाल न होणं. पूर्वी शब्द भिडायचे, आता फक्त ऐकून जातात. हे सगळ्यात गंभीर लक्षण आहे. कृपा कमी झाली तर काय करावं? घाबरू नकोस बाळा, स्वामी अजून दूर गेलेले नसतात. फक्त हे तीन करा. एक, माफी माग. दोन, अहंकार बाजूला ठेव. तीन, पुन्हा नावाला धार. इतकं केलंस तर स्वामी परत जवळ येतात. आजची अंतिम साधना. आज रात्री स्वामींच्या नावाने तीन वेळा श्वास घे आणि मनात म्हण, स्वामी, मी हरवलो होतो, मला परत जवळ घे. डोळ्यात पाणी आलं तर समज, कृपा परत आली. बाळा, मी कधी दूर जात नाही, तूच स्वतःला दूर करतोस. एक पाऊल टाक, मी दहा पावलं येतो. तुला वरची कोणती चिन्ह जाणवली? कृपा असलेली की कृपा कमी होत असल्याची? प्रामाणिक उत्तर दे. कमेंटमध्ये स्वामी समर्थ लिही आणि हा संदेश त्या भक्ताला पाठव जो आज स्वतःला हरवलेला वाटतोय. बाळा, हा शेवटचा भाग आहे, पण लक्षात ठेव, हा शेवट नाही, ही सुरुवात आहे. आत्तापर्यंत जे ऐकलंस ते शब्द होते, आता जे ऐकशील ते स्वामींचं वचन आहे. पूर्ण शरणागतपणा म्हणजे काय आणि स्वामी कृपा कायमची कशी होते? बाळा, लोक म्हणतात मी शरण गेलोय, पण स्वामी विचारतात खरंच का? कारण शरणागतपणा म्हणजे देवापुढे रडणं नाही, तो म्हणजे आपल्या मी ला बाजूला ठेवणं, पूर्ण शरणागतपणा म्हणजे काय? बाळा, लक्ष दे नीट. पूर्ण शरणागतपणा म्हणजे देवाला फक्त आठवण नाही, संकटातच नाव घेणं नाही आणि इच्छा पूर्ण झाली की विसरणं नाही. पूर्ण शरणागतपणा म्हणजे जे घडेल ते तुझ्या इच्छेनेच. स्वामी समर्थ म्हणतात, जो माझ्यावर सोपवतो त्याची जबाबदारी माझी. स्वामी कृपा कायमची कधी होते? बाळा, कृपा कायमची होते तेव्हा माणूस देवाकडून अपेक्षा ठेवणं थांबवतो. तो म्हणतो, स्वामी, तू दे किंवा न दे, मी तुझाच आहे. आणि ह्याच क्षणी स्वामी म्हणतात, आता हा माझा. आयुष्य पूर्ण बदलतं का? नाही बाळा, सत्य सांगतो, समस्या येतातच, दुःखही येतं, परीक्षा संपत नाहीत, पण फरक एवढाच, आधी तू आतून कोसळायचास, आता तू आतून उभा राहतोस. हेच खरं परिवर्तन आहे. पूर्ण शरण गेलेल्या माणसाची चिन्ह. बाळा, जर तू पूर्ण शरण गेला असशील तर देवाशी भांडण थांबतं, तक्रार कमी होते, शांतता वाढते आणि काहीतरी बरोबर होईल ही भावना कायम राहते. लोक म्हणतात, तू फार शांत झालायस, आणि स्वामी म्हणतात, हा माझ्या सावलीत आहे. आयुष्यभरासाठी एकच साधना. बाळा, आयुष्यभर लक्षात ठेव ही एकच ओळ, स्वामी, मी माझं करेन, बाकी तू पाह. ही ओळ भीती कमी करते, अहंकार मोडते आणि कृपा टिकवते. स्वामींचा अंतिम संदेश, बाळा, मी तुला सुख द्यायला नाही आलो, मी तुला सावरायला आलो. जो माझ्या सावलीत चालतो तो कधीच एकटा नसतो. आता मनापासून सांगतो, जर हा संपूर्ण प्रवास तुझ्या मनाला भिडला असेल तर फक्त ऐकून थांबू नकोस. लाईक कर, कारण ते स्वामींच्या चरणी एक धन्यवाद आहे. शेअर कर, कारण कुणीतरी आज खूप एकटा असेल आणि त्याला हा आवाज हवा असेल. Me Aani Swami चॅनलला सबस्क्राईब कर, कारण इथे फक्त कथा नाहीत, इथे स्वामी बोलतात. शेवटचा प्रश्न, आज या क्षणी तुला स्वामी जवळ असल्यासारखे वाटत आहेत का? जर वाटत असतील तर कमेंटमध्ये फक्त एवढंच लिही, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ.